तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल mi poynadkarमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे अलीबाग तालुक्यातील आगरी कोली पद्धतीचा खाण्याच्या मटणची रेसिपी. तर आता वाजले सकाळचे 6:30 आणि आपण जाणार आहोत आता पहिला मटण आणायला. आपले दोन मित्र आधीच तिकडे शॉपवर जाऊन मटणाची तयारी सुरू केलेली आहे. ते मटण घेऊन येणार आहे. तर आपल्याला आता जायचं आहे गाडी घेऊन आणि मटण तिथनं घेऊन मग जायचं आपल्याला भाकरवाडला आपल्या मित्राच्या घरी. आणि मग तिथं आज आगरी कोली पद्धतीचा खाण्याच्या मटणाची तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आजची व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे. तिथे आपले सर्व मित्र असणार आहेत, तर त्यांच्यासोबत मजा मस्ती होणार आहे आणि तुम्हाला बघायला भेटणार आहे ती मेन आगरी कोली पद्धतीची खाण्याची रेसिपी, खाण्याचा मटण. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण चाललो आहोत मटणाच्या शॉपवर, तर तिथून मटण घेऊन मग आपल्याला जायचं आहे पुढे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, हे बघा आपले मित्र पहिले तिथेशी पोचलेले आहेत. इकडं आहे मंदार, समीर आणि हे बघा मंदार. सकाळी किती वाजता उठलास? 6 वाजता उठून इथंशी आलेले आहेत हे मटणाची तयारी करायला. बाकीचे मेंबर आता तिकडे किती वाजेपर्यंत येतील ते?
ते आता चाललंय, तिथं काम चालू झालेलं आहे आता.
बाकीचे मेंबर आपले तिकडं भाकरवाडला पोचलेले आहेत आणि तिकडे आपला बाकीचं काम चालू आहे. आता इथून हा मटण घेऊन मग डायरेक्ट आपण जाऊ तिकडे. तर मित्रांनो बघा, नाना इकडे कांदा कापून रेडी झालेला आहे आपला. बाकी
आली पाहिजे होती मटण
इकडे खोबरा भाजण्याचं काम चालू आहे. समीर खोबरा भाजतोय.
गाडी घेऊन हो, बाईक घेऊन.
झाला काय समीर? बाकी आपले मेंबर बाकीचे अजून यायचे आहेत.
तो दादा टापात थोडंसं उठून तपास होतोय.
नेहमीप्रमाणे समीरने
1 किलो आणलाय.
आता तेल आपला टाकून झालेलं आहे. इकडे मटणाची सुरुवात झालेली आहे. तेल गरम होऊन आता त्याच्यामध्ये परत टाकले राई. आणि आज कुक आहे तिकडं अण्णांच्या सोबतीला आहे मंदार.
आणि आता काय कांदा येईल याच्यात?
कांदा येईल, कांदा नंतर लसूण. नाही
नाही, वास येतो
नाही वास रे याला
कांदा झाल्याच्या नंतर आता लसूण.
लसूण. हा
कांदा मस्त की लाल झालाय.
उद्या जरा झणझणीत.
ही काय सुकी मिरची हे आहे ना कुठली?
हा
सुकी मिरची बघू जमतंय काय.
कालता माराची फेरी आता नानाची.
कोणाची?
हा
याला बोलतो ना काल तर तू मारतोस या असा वरती.
हा,
अरे आता तो मारत होता ना एवढा वेळ.
हिरवी मिरची,
तेवढी तिखट लागेल आमची.
अहो नाही होता घ्या टाका, ती साधी आहे, साधी मिरची आहे का?
हा
तिखट मिरची नाही ती साधी आहे.
लांबी आहे ना ती?
साधी आहे, साधी आहे, काय नाही काय.
ठीक आहे. पिकलाय हो.
अरे याच्यासाठी तर बोललो घ्या हो, त्याच्या हे करायला काय ना.
काय ओके.
ना ना आपल्यालाच नाही हो खावायचा, बारकी पोरा पण खाती.
कुठला रे खोबरा अजून?
स्वामींनी जोर घेतलाय खोबऱ्यावर आणि मेन मटणाला चव येईल त्या खोबऱ्यामुळेच. खाण्याचा मटण दाखव सांगेल. एक नंबर तो मटण झालाय, खोबरा झालाय आपला.
तरी पण टाका तुम्ही, घ्या हे हे बघा चिकटायला लागलाय.
लावायला पाहिजे होता.
तिखट आलं लागला.
तू आता चिकटवलं हाताने चिकटायचं तो आता चिकटतच नाही, का टेन्शन नाही. ओके.
मसाला टाका, हे पण टाका.
अण्णा मसाला नंतर टाका, मसाला आता नका टाका,
तो टाकायला लागेल, कलर टाकायला लागेल,
कलरचा आहे तो.
नंतरच टाका मसाला.
तो टाक नंतर.
मसाला
ठीक आहे, नंतर टाकू. चल तुझी इच्छा. हा बस ना, बस
नाही तो अंदाज तुमचा,
तुमचा अंदाज
नाही बस
अंदाज तुमचा.
सगळे नंतर टाकतील आपल्याला.
नाही टाकते.
टाकू ना का थांबू?
म्हणजे
नाही टाक.
तो काय टाकलेला आहे हिंग?
थांब सावकाश घे.
हिंग. आता मेन मटेरियल आलंय आपला मटण.
घाट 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 घाट.
घाटाल तर घाटाल तर. हा बोल. नाही नाही सांग, तू सांग.
तू घेऊ काल काय घेतो सोडलो.
टाका तो.
पण नाही आता झाला, आता वैरला पण.
हा घे तो तो हा
हा मग
विजयाला धर कालचा, कालचा विजयावर धर.
दे.
विचार कर. हा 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 हा.
हात धर, हात धर.
काय आणले इकडे?
हात धर, हात.
विचार कर काय कसं नाही पळते. बरोबर ना? हा. तर कसं
लांबडा घालता असता ना तर एक नंबर झाला असता. लांबडा घालता असता तर.
घेतलेलं आहे.
नाही तर हे होतो.
कोणतं वाटू वाढवत होतं? कोणता वाढवत होता?
हात आमचा. माझं दोन टाकलेलं आणि एक ते तरीला.
टाकू, ठीक.
मटणाला कलर बघा एक नंबर आला आता. त्याच्यावर झालं साकण.
आणि बावाला दीड पण टाकलं मी.
नाही नाही, गोष्ट करतो मी मग तुम्हाला तो काय मारला असता ना आमच्या अगोदरच तर जिंकला असता मी. थोडं वाटलं तर आणि नको ना, नको, ठेव, ठेव.
काय
तोच गरम होतो, तोच आपण टाकू.
सध्या आता वाफेवर शिजतंय मटण.
हा?
वाफेवर शिजते ना आता.
हो हो.
कलरसाठी
मार कालचा.
मार चालतं. बघा मी टाकेन.
नाही, पाणी लागेल.
मंदार व्यवस्थित मार, काल बुंदातून मार, बुंदातून मार,
हो, पाणी लागेल, खोबरा टाकायचा.
लागेल पाणी वाटतं.
बुंदातून मार.
दाखवले त्यांना पाणी.
आलसात नको मारू.
खोबरं आहेच ना परत.
टाकू अण्णा पाणी
मटण शिजलंय आता.
अण्णा थांब थांब, बघू द्या ना.
मीठ टाकता?
टाक टाक टाक
मला बघू द्या.
अण्णा मीठ बघा.
टाक.
अरे लागेल
अण्णा हलका मारा.
काय घाबरू नको.
जास्त नाही.
बास.
मारा.
हे टाकल्यावरच ते टाकतात.
अण्णा बस.
त्यांच्या हातातून सगळा होते, बाकी कोणी टाकू नका काय. बरोबर आहे ना?
इथे जा, इथे जा.
आपण हा मदत नाही हा बोल.
ओके.
दस अण्णा.
एक नंबर असं अजून मजा असते.
अण्णा
तू टाकू द्या.
पाणी टाक, पाणी टाक, टाक पाणी,
जरा थांबा, जरा थांबा.
टाकू पाणी अण्णा, टाकू
टाक टाक.
टाकतो हा, वत चल वत.
अण्णाला. अण्णा सांगितलं टाकेन. हा हा, अण्णा सांगितलं तरच, नाही तर पुन्हा माझ्या
अरे सुकणार आहे तो.
नाही नाही, इथे जा. आता बघ माझ्या, बघ आता खेळ.
नाही आता हे होईल मस्त की. शेवटला आलाय आता काला वाटण खोबरा
घे टाका.
हा
टाका.
मार कालचा कालचा मार.
नाही हे घाटी मारा.
घे म्हणलं.
अहो कसं म्हणलं, विटा हलतात खाई जमीन
अरे त्याला
अजून खाल गरम
ए गरम यो कालचा खरा मारतोय.
टाका ना.
तू मारते काय टाकलं?
तो धराल तो त्याला.
आता लिखणार.
तुला काय करायचा कर.
आणखी एक पाणी
शेवटला गरम मसाला आणि ह्याच्यानंतर येईल कोथिंबीर ना अण्णा.
मार का.
मारायची. मटणाला कलर पण एक नंबर.
असंच सवाल सवाल.
हा हा वरती ठेवतो ना का टाकू?
बघा तुम्ही हे घ्या, टेस्ट घ्या आणि टाका.
तुम्ही टेस्ट घ्या नाही का टाका, आम्ही मदत नाही.
जिरल तुम्ही चल.
किती पाहिजे?
मग किती पाणी पाहिजे?
बरोबर आहे. आणि काय पाहिजे येडे घेतली पाणी होता, पाणी होता.
घे.
त्यांना बोललो बोलत पाणी.
समीर ये.
जाऊ तिकडे डायरेक्ट जाऊ.
टाकते जरा, टाकते त्या.
मीठ
आता नाही टाक. हा?
हा
हा?
नाही.
काय?
आता होईल.
बरोबर आहे ना? आता शेवटला आला याच्यावर कोथिंबीर
आणि आता आपला खाना रेडी.
आणि फायनल झाले आपला खाण्याचा मटन रेडी.
खायला.
गिरीश, तू टेस्ट कर बघ कशी आहे.
परत टाकायचं.
गिरीश घे.
परत जाम झाली ना.
जाम झाली रे ना.
नको तू.
हिरवा होईल. नाही.
मर.
मस्त.
कशी आहे टेस्ट?
ओके.
एक नंबर.
पीस मला काढलाय, तुम्ही काढत नाही.
हा अलिबाग मधील आपला खाण्याचा मटन आगरी कोली पद्धतीचा.
घेतली जातील ऑर्डर तुम्ही घेतली जातील खाण्याच्या खराब होईल.
दोन वाले हा, दोन वाले
दोन
पुढे सरकवतो डबा. दोन वाले घेतो पहिले.
तू टोमॅटो मग.
हा पण दोन वाला ना, आम्ही तिथे घेतो.
हा कोणता आहे?
हे दोन वाले.
खाली.
थांब एक मिनिट. तू मोठा मला.
समीर ये, धर ये, चल.
हा.
1 2 3 4 5.
ए मंदा.
ए थांबा थांबा, ए थांबा समीर, थांबा
याच्यात किती एक?
ए नाना इकडे.
थांबा थांबा समीर थांबा.
नाही नाही, दोन दोन.
हे नाही समीर, तू तू तुझ्या
बाहेर काढ सगळ्यांना.
ए ती रील बघितलं ना ते कसं.
अरे दोन वाला सांगा. 1 2 3 4.
हे बघ, 1 2 3, ठीक आहे. डबल वाले, तीन डबल वाले.
हे दोन वर डबल वाले आहेत ना? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12
म्हणून आपण एकत्र करतो ना.
पुढे
13 14 15 16 17 18 20 21.
इथे इथे हे इथं इथून इथं काय करता ढवळत राहा.
डबलच आहे, डबलच
तुम्ही परत ये ना परत.
कर कर.
किती गेलाय?
तू काढ ते एक इकडे आंब्या थोडं आता तुझ्याकडे तिकडे पाहिजे.
लास्टला वाटा आम्हीच वाटा कुठे.
बस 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 समय एवढा नको तंतो तंत ठेवतो.
घे.
नाही रे, अंदाज एक आला तर समजलं ना आपल्याला.
नळी आली, नळी नळी.
नली आली, पहिल्याला नली आले.
झाला जा आता.
हे कोणता उठला?
झाला झाला. कोणता?
कोण आहे पहिले
कोणता डबा आहे?
जा.
ना तेवढा.
ए जे नाही त्याला तेवढाच आहे ना.
नाही कालचा मारशील ना.
हाई त्याला जात नाही द्या.
प्रत्येकी 1 किलो वाट्याला.
मग त्याला काय माहिती
हा, ओके.
नंतर राहील तो नंतर परत येईल वाटणीला.
सुशाने खराब पोहोचली असेल इथं
सम्या, ते डबा नाही नाहीत ना.
या.
माझी दिली याच्यात एक अजून नाही कोण खाणार.
हे रेबाट काय घेते?
रेबटला येते माझ्या इथे समोर नाना ढवळतोय.
तू दौलत राहा म्हणजे सगळा मिक्स होईल.
फायनली लास्ट स्टेपवर आलेला आहे मटनचा आता टोप.
चल पुढे चल.
अरे काही
मटन झाला वाटून, लास्टला राहिले ग्रेव्ही आता.
याच्यात याच्यात घे, याच्यात घे.
घाबरा मांजरनी.
ए येत नाही लागला सम्या.
अरे
लक्ष ठेव, गिरीत डबा येतो.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलात आपण आपला खाण्याचा मटण रेडी झालेला आहे आणि आज बनवलेला मटण अन्नाई आणि मटण एक नंबर टेस्टी झालेला आहे. तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटला आहे अलिबागमधील आगरी कोली पद्धतीचा खाण्याचा मटण आणि मटणाची टेस्ट एवढी भारी झालेली, एक नंबरच. तर अशाच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Thank you, thank you.
चला अण्णांना एकदा परत एकदा thanks.